पुण्यातील कसबा पेठ हा तसा भाजपचा गड मानला जात होता. कसबा पेठच्या माजी आमदार muktatilak यांच्या निधनानंतर दोन हजार तेवीस कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक घेण्यात आली होती. या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर अकरा हजाराहून अधिक मताधिक्याने विजयी झाले होते. त्यावेळी कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ देशभरात चर्चेचा विषय झाला होता. सुरुवातीला काँग्रेसचा गड असलेला कसबा भाजपने काबीज केला होता. तो गड पुन्हा काँग्रेसने आपल्याकडे ओढून आणल्याने धंगेकरांचं सर्वत्र कौतुक होत होतं. यानंतर रवींद्र धंगेकरांनी आमदार म्हणून कसबा पेठ आणि पुण्यातील अनेक प्रश्नांवर आवाज उठवत लोकांचं लक्ष वेधलं होतं. धंगेकरांच्या रूपाने पुण्यातील काँग्रेसचं गतवैभव परत येईल असं देखील म्हटलं जात होतं. तसंच धंगेकरांना राज्यस्तरावर मोठी जबाबदारी मिळेल असंही बोललं जात होतं. मात्र आता रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसचा हात सोडून ekanth शिंदेंच्या शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्या हातात धरलाय. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रवींद्र धंगेकर यांचा राजकीय प्रवास जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दहा मार्च रोजी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी आपण काँग्रेसच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं सांगितलं. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते ekanth shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला. रवींद्र धंगेकर यांनी congress सोडल्यामुळे पुणे काँग्रेसचं मोठं नुकसान झालंय. दोन हजार एकोणीस मध्ये राज्यभरात काँग्रेसला गळती लागली असताना आणि अनेक दिग्गज नेते पक्षाला रामराम करत असताना धंगेकरांनी पुण्यात काँग्रेसचं अस्तित्व टिकून ठेवलं होतं. मात्र आता त्यांच्या जाण्याने पुणे काँग्रेसचं मोठं नुकसान झालंय. रवींद्र धंगेकरांबाबत बोललं गेलं तर ते मूळचे शिवसैनिक. रवींद्र धंगेकर यांचा नगरसेवक पदाचा प्रवास हा दोन हजार दोन साली पहिल्यांदा शिवसेनेच्या तिकिटापासून झाला. दोन हजार दोन पासून ते दोन हजार बावीस पर्यंत रवींद्र धंगेकर हे वेगवेगळ्या पक्षांच्या तिकिटावर सलग चार वेळा पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम पाहत होते. यानंतर राज ठाकरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यावर रवींद्र धंगेकर यांनी देखील राज ठाकरे यांच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर दोन हजार सात आणि दोन हजार बारा साली धंगेकर हे सलग दोन वेळा मनसेच्या तिकिटावर महापालिकेत निवडून गेले होते. याच दरम्यान धंगेकरांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या तिकिटावर विधानसभा लढवली होती, मात्र त्यांना त्यात यश आलं नव्हतं. यानंतर त्यांनी काही कारणास्तव रवींद्र धंगेकर यांनी दोन हजार सतरा साली राज ठाकरेंना रामराम करत काँग्रेसचा हात धरला होता. यानंतर झालेल्या महापालिका निवडणुकीत त्यांना मोठं यशही मिळालं होतं. या निवडणुकीत त्यांनी राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू मानल्या जाणाऱ्या गणेश बिडकरांचा पराभव केला होता. यानंतर कसबा पेठ विधानसभा पोटनिवडणूक जिंकल्यानंतर धंगेकरांनी भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती. यात धंगेकरांना अत्यंत कमी मतं मिळाली होती. यानंतर लागोपाठ सहा महिन्यात जाहीर झालेल्या विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली. मात्र भाजपच्या हेमंत रासने यांनी त्यांचा या निवडणुकीत तब्बल एकोणीस हजार मतांनी पराभव केला होता. रवींद्र धंगेकर यांनी काल काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. पुण्यातील काँग्रेसचा दुष्काळ संपवणाऱ्या रवींद्र धंगेकर यांनी शिंदेंपुढे शरणागती का पत्करली याची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे. आधी लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा असं सलग दोन वेळा निवडणूक हरल्यानंतर धंगेकर काँग्रेसमध्ये अस्वस्थ असल्याचं बोललं जात होतं. ते अधूनमधून आपली अस्वस्थता बोलवून देखील दाखवत होते. मात्र त्यांच्याकडून कोणताही निर्णय घेतला जात नव्हता. गेल्या अनेक दिवसांपासून रवींद्र धंगेकर congress सोडणार याबाबत चर्चा सुरू होत्या. मात्र धंगेकरांकडून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिली जात नव्हती. अखेर उपमुख्यमंत्री ekanth shinde यांनी राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा केल्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी congress सोडली. महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसला सोडचिठ्ठी देताना आणि शिवसेनेत प्रवेश करताना त्यांनी congress तसंच काँग्रेसच्या नेत्यांवर कोणतीही टीका केली नाही. मला काम करायचं आहे आणि मी सत्तेशिवाय काम करू शकत नाही, काम करायला सत्तेत राहणं आवश्यक आहे असं स्पष्टीकरण धंगेकरांकडून देण्यात आलं. रवींद्र धंगेकर हे अत्यंत आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. काँग्रेसमध्ये असताना त्यांना पुण्यातील काँग्रेसचे बॉस देखील म्हटलं जात होतं. पुण्यातील पोर्शे कार प्रकरण, पुण्यातील चर्चेत असलेल्या पब, व्यसनाधीन झालेली तरुणाई अशा अनेक विषयांवर धंगेकरांनी सरकारच्या नाकेनऊ आणले होते. अनेक वर्षाच्या प्रवासानंतर रवींद्र धंगेकर पुन्हा स्वगृही परतले आहे. त्यामुळे आता शिवसेनेतही धंगेकरांचा आक्रमकपणा तसाच राहणार का? त्यांचा हा थांबा किती दिवस राहणार? सत्तेशिवाय काम होत नाही या त्यांच्या वाक्याचा नेमकं काय अर्थ होतो? सत्ता बदलल्यावर धंगेकर पुन्हा वेगळे निर्णय घेतील का? हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धंगेकरांच्या पक्ष सोडचिठ्ठीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.